आई शपथ,
Oh, why?
April fool.
बोलून यो म्हणतोय गप का बसला.
हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. गरमीचा सीझन आलेला आहे, एप्रिल महिना स्टार्ट झालेला आहे. आज April fool तर मी अजिबात करणार नाही म्हणून मी व्हिडिओ टाकलेला आहे. आज गुलकंद आईस्क्रीमची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आरवला यातलं काहीही सांगितलेलं नाही की मी आईस्क्रीम करणार आहे किंवा काय म्हणून, कारण आधीच सांगितलं तर तो खूप आशा लावून बसतोय की असं आणि तसं. म्हटलं सगळ्यांना सरप्राईज देऊया, दुपारी करेन. अजून तो ट्युशनवरून आलेला नाही, तो आल्यानंतर मग त्याचं स्कूलचं सगळं आवरून मग करेन मी. आता सचिन बेंगलोरवरून आले, पण येताना त्यांना थोडंसं ते सर्दी घेऊन आलेत, तर त्यांना म्हटलं की लवकरात लवकर यातून बाहेर पडा. वातावरण चेंज झालं आणि आज मळब आल्यासारखं आहे. सकाळी खूप असा अंधार पडल्यासारखं झालं होतं, पण आता थोडंसं क्लिअर क्लिअर दिसतंय बाहेर. पण गरमी मात्र काही कमी झालेली नाही. बहुतेक काही ठिकाणी पाऊस पडलेला आहे असं वाटतंय मला. तर मग मैत्रिणींनो, आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे मंगळवार. तर मग बघूयात गुलकंद आईस्क्रीम कसा होतो, कारण आता बाहेरचे आईस्क्रीम काही व्हिडिओज मी बघितले तर ते कसं तयार करतात किंवा काय चांगल्या क्वालिटीचे असतील तर ते व्यवस्थित तयार केलेले असतात. पण मध्यंतरी एक व्हिडिओ बघितलेला की आईस्क्रीममधून कोणाचा तरी अंगठा जो आहे तर तो कट केलेला होता, म्हणजे ते खूप ब्रँडेड आईस्क्रीम होतं आणि त्याच्यानंतर ते म्हटलं अरे बापरे. मग त्याच्यामुळे काही गोष्टी म्हणजे मी कोल्ड्रिंक्स पण म्हणा, मी कोल्ड्रिंक्स आरवला पण देत नाही आणि शक्यतो आम्ही पण नाही. म्हणजे थम्सअप किंवा हे जे ब्लॅक कलरमध्ये असतं ते तर मी अजूनही पिलेले नाही आहेत. मिरिंडा किंवा लिमका थोडंसं घेतलेलं आहे, पिलेलं आहे, पण थम्सअप वगैरे नाहीच. पण शक्यतो कोल्ड्रिंक्स पण देऊ नका मुलांना, अजिबातच देऊ नका. फ्रुटी ते अजिबात देऊ नका. मी मला वाटतं आरवला काही म्हटलंच ना त्याला तर एनर्जीलचं पॅकेट जे आहे ते कधीतरी देते, नाहीतर मग घरात लिंबू पाणी किंवा आता सब्जा टाकून पाणी देते त्याला. गरमी म्हणजे खूप त्रास आहे स्वेटिंगचा आणि याचा त्याचा. तर मग आता घरातच आईस्क्रीम करणार आहे आणि थोडंच करणार आहे, जास्त नाही करणार आहे, कारण ते पण बरोबर नाही थंडगार खाणं. पण घरच्या घरी एक थोडासा चेंज म्हणून. आंबे अजून आलेले नाहीत, आमरस पण करायचा आहे, पण ते कधी येतात आंबे आमच्यापर्यंत कधी येऊन पोहोचतात माहीत नाही. बघू आता कुठे चांगले आंबे मिळाले तर. तुम्ही कोणी आंबे विकणारे असाल चांगले, कुणाला तुम्हाला कुठे माहीत असेल मिळतं तर मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. चला आजचा दिवस सुरू करूयात.
आज मी मगाशी जसं म्हटलेलं की ICE-CREAM करणार आहे पटकन, साडेपाच वाजले आवरून. कारण काय झालं होतं, माहेश्वरीचे जे माझे मॅन्युफॅक्चरर आहेत तर त्यांचा अचानक हे आलं की त्यांनी नवीन कलेक्शन स्टार्ट करतात आणि जुन्या कलेक्शनमधले काहीच पीस उरलेत जे की त्यांना सोल्ड आउट करायचे नाही. आजच्या दिवसा दिवसापुरता तुम्ही सेल ठेवाल का, तर जेवढेच पीस होते अवेलेबल तेवढेच पीस त्यांनी पाठवले आणि ते सेल ठेवायला सांगितलं. त्याच्यामुळे मला खूप गडबड झाली, कारण जसं मी ते स्टेटसला ठेवलं तसं पटापट पटापट सोल्ड झाले ते. त्यामुळे चांगलं वाटलं की बायकांना खूप आवडतं महेश्वरीचं कलेक्शन आणि खूप अफोर्डेबल रेंजमध्ये. म्हणजे कधी कधी मला ब एकटीने म्हटली की बाहेर मी माझ्या मैत्रिणीला म्हटलं की अगं आणि माहेश्वरीचं असं असं, तर ती म्हटली एवढ्या स्वस्तात कशी काय माहेश्वरी असते, बाहेर तर पाच साडेपाच हजारला देतात असं तसं म्हणून. तर मग तसं नाही आहे, मॅन्युफॅक्चररकडून घेतलं डिरेक्टली की मध्ये काहीच राहत नाही ना, कुठला दलाल नाही, काही नाही, कुठलं ट्रान्सपोर्टेशन नाही, मजदुरांचा खर्च नाही, दुकानाचा खर्च नाही, त्याच्यामध्ये सगळेच वाचले. बरं हे राहू देत आता. आता मी ICE-CREAM करून घेते पटकन. मगाशी तुम्ही आता बघितलं तर मी बा बाजारात गेले होते, पटकन जाऊन काय काय घेऊन आले ते दाखवते. आणि काल मी ज्वेलरीचा एक डिझाईनचा व्हिडिओ दाखवला तर एक दोन जणींचं कन्सर्न होतं की धनश्री आणि हे दिसलं लोकांना तर कसं म्हणजे हे प्रॉब्लेम येऊ शकतो तुला, तर मग बरोबर आहे, पण खूपच सगळेजण ते डिझाईनचं विचारत होते म्हटल्यानंतर म्हटलं दाखवूया. आणि शक्यतो घरी नसतात दागिने, मी ठेवतच नाही कारण मी सारखी बाहेर असते आणि बाबांच्या याच्यावरती मला नको वाटतं काही हे करायला, कारण टेन्शन येतं एकतर, त्यामुळे ते घरी आणि मी घालते किती एवढे, त्यामुळे ते ठेवूनच येते पटकन जाऊन की, आणि ते लोकं ओळखीचे आहेत त्याच्यामुळे ते होऊन जातं माझं. हे मिरचीचं लोणचं घेऊन आले, लोणचे प्रवीणचे, आंब्याचं लोणचं पण यांचं मला खूप चांगलं वाटते. आता मी आईस्क्रीमसाठी काय वापरणार, हे अमूलची फ्रेश क्रीम आणले, रोज सिरप आणले, गुलकंद तर आहे माझ्याकडे, त्याच्यानंतर हे कॉर्नफ्लॉवर तर आहे पण कदाचित डेट बार घे झाला असेल म्हणून मी परत एक्स्ट्रा घेऊन आले राहू म्हणून, आणि मिल्क पावडर तर, आणि गुलकंद जो आहे तो दाखवते. मयुरी परवा आली होती तर येताना ती घेऊन आली होती. माझ्याकडे अगोदरचा एक गुलकंदचा डब्बा होता, तर ते मी ICE-CREAM करते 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 म्हणून तो राहिला, तर याच्यामध्ये राहिला, याच्यामध्ये आहे गुलकंद. खूप लवकर होणारी आईस्क्रीमची रेसिपी ह्या आधीसुद्धा मी केली होती मागच्या वर्षी, पण ती शूट नव्हती केली, खूप गडबडीत केलेली. तर चला पटकन तयार करूया आणि आरवला सरप्राईज देऊया. आणि ते उद्याच मिळणार सरप्राईज, कारण सात आठ तास तरी ते आतमध्ये ठेवावे लागेल. थोडासाच करणार जसं मी म्हटलं. चला स्टार्ट करूयात. त्याच्यानंतर मग मी झाडू वगैरे मारायचं आहे, तिन्ही सांजेची वेळ होते म्हणून म्हटलं पंधरा वीस मिनिटामध्ये आवरून घेऊयात. साधा सोपा ICE-CREAM बनवण्यासाठी या बाउलमध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे, थंडच दूध टाकलेला टाकणार आहे आणि ते दूध कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करून घेणार आहे. एक स्लरी असते ना तर ती तयार करून घेणार आहे. आईस्क्रीमला थोडासा दाटपणा यावा, जास्त नाही टाकलं आहे मी. त्यानंतर हा मिक्सरचा जार आहे, हा शक्यतो मी बाहेर काढत नाही, एक छोटा जार आहे तोच आम्ही वापरतो.
काही ज्यूस किंवा काही बनवायचं असेल तर याच्यामध्ये बनवते मी. तर यामध्ये मी ती स्लरी जी तयार केली होती ती टाकली. कंडेन्स मिल्क एक बाऊल जेवढा आहे व्हाईट कलरचं तेवढं टाकलं. हे गुलकंद मयुरी घेऊन आली होती, यातलं जवळजवळ ह्या जो चमचा आहे तेवढे पाच मोठे चमचे मी पूर्ण चमचा भरून गुलकंद जे आहे ते टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर फ्रेश क्रीम जी आहे तीही एक बाऊलभर अंदाजाने मी टाकलेली आहे. त्यामध्ये मिक्स केलं एक दाटसरपणा यावं म्हणून आणि मिक्सिंग केलं आहे पूर्ण व्यवस्थित. त्याच्यामध्ये मी मिल्क पावडरसुद्धा टाकले जे की व्हिडिओमध्ये ते कॅप्चर नाही झाली, आणि दूध अर्धा बाऊल टाकले. आणि त्याच्यानंतर हे रोज सिरप जे आहे ते दोन मोठे चमचे होईल एवढा अंदाजाने मी टाकलेला आहे. आणि हे आता मिक्सरला मी एकदम फिरवून घेते, कारण माझ्याकडे ते ब्लेंडर नाही आहे, आधी होतं तर ते ते खराब झालं, त्याच्यामुळे मी ती मिक्सरला आता लावून घेते. आणि हे मिक्सर इतकं बेस्ट आहे ना, म्हणजे अगदी बर्फाचा गोळासुद्धा करायला बरं आहे.
ह्या मिक्सरचा असा आहे, जोपर्यंत ते भांडं व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत मिक्सर सुरूच होत नाही. आणि लहान मुलं यांच्या घरात असेल त्यांच्यासाठी तर बेस्ट वाटते, कारण मुलं काय करतात कधी कधी आपण भांडं काढलं ना तर हे जे मिक्सरचा नॉब आहे तो फिरवतात, कधी कधी बोटं घालतात, तर हे याच्यावरती भांडं जर नसेल तर तो सुरू पण होत नाही. यामध्ये आता हे होते गुलाबाच्या पाकळ्या पाहिजे होत्या, थोडं कमी आधी स्टार्टिंग बघूया म्हटलं. हे हे पण मोठंच आहे, म्हणजे याच्यात थोडे ड्रायफ्रूट कट करून टाकते असा विचार करते. आरव यायला बरोबर पंधरा वीस मिनटं बाकी आहेत, तेवढ्यात हे फ्रीजमध्ये ठेवून सोडते, नाहीतर ते सतरा वेळा विचारत राहणार मम्मी ICE-CREAM झालं काय झालं काय. तर हे ड्रायफ्रूट का फक्त काजू आणि बदाम टाकलेत, म्हणजे ते खाताना जरासं दाताखाली यावं म्हणून. आणि माझ्याकडे रोज पेटल नाही आहेत, तर मी थोडंसं वरती वरती केसर टाकते, दिसायला चांगलं दिसावं म्हणून. आणि मेन म्हणजे याच्यावरचा पेपर पण नाही आहे, तो पण विसरून आले मी. कुठला पेपर लो लागायला पाहिजे. एकतर माझ्याकडे हे अर्धी भांडी आहेत, अर्धी भांडी इकडे तिकडे ठेवलेले. तर हे आता जे आहे एवढं फ्रीझरमध्ये ठेवते सात ते आठ तास डिस्टर्ब करायच्या अगोदर, आणि उद्या सकाळी याचा रिझल्ट समजेल, नेक्स्ट पार्टमध्ये मी दाखवते. तोपर्यंत आपला ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू राहील. चला फ्रीझरमध्ये ठेवूयात. नाही नाही म्हणत होते आणि मला नंतर आठवलं, मी स्वामींच्या मठात गेलेले तेव्हा मला हे गुलाबाचं फूल मिळालेलं. मी फक्त गार्निशिंगसाठी वापरेन थोडंसं एक दोन हे नंतर बघूया. कस्तुरी आलेले आवाज येतोय बघा, येऊन दरवाजावर मारते नुसती. काय काय पाहिजे तुम्हाला? बैस आले, बैस तिथं.
हे आता ठेवून देते फ्रीझरमध्ये. एवढं झालेलं आहे, बघू चांगलं झालंच तर शेजाऱ्यांना सुद्धा द्यायचं, नाहीतर मग गप्प खायचं. बाबा सांगणार आहेत की धनश्री
काय झालं? तू असं का बसलं?
अरे धनश्री भेटाय नाही
कुठे गेले?
कुठं गेले रागा रागा ते साडींचं काय लफडं झालंय, तिला बघतो पोलीस स्टेशनला हे करतो. साडींचं काय झालं, त्या बाईनं काहीतरी हिला बोलली वाटतं, ही रागा रागानं कुठं गेली म्हणली त्याची कंप्लेंटच करतो असं तसं.
हा, मी फोन करणार होतो तर फोन उचले ना.
तर ते काय लई तिला बी शिवा घातली नाही आणि ते बाई बी भांडली या. काय ना नाही ते लफडी बघ. मला वाटलं तुला भेटली वाटतं.
नाही. काय झालं? काय झालं? तुला फोन
April fool.
बोलला येऊन गप का बसला.
कळते की नाही तुम्हाला April fool?
मी आरवला पहिला सांगणार तर खरं आरव हसणार म्हणून बाबांना म्हटलं तुम्ही बोला.
अजिबात आवडलेलं नाही मला तुला.
April fool कोणालाच आवडत नाही. तुम्हाला असं वाटतं तुम्हाला फोन करायच्या अगोदर मी कुठे जाईन, काय सांगेन आणि एकटी मी जाईन असं वाटतंय तुम्हाला कधी? एवढा विश्वास तरी पाहिजे, उमरातनं बाहेर एकटी जात नाही ते. हा घाबरला घाबरला
मग
मी नाहीच म्हणालो, मला तयार केले किती बी खर्च येऊन दे, तुम्ही असं बोलायचं. मग मी तसं बोललो, मला काय.
किती मी खर्च होते. आई शपथ. आरव काय म्हणतोय माहिती काय? आरव काय म्हणतोय माहिती काय? पप्पा मम्मी पप्पा बरोबर यायच्या आधी मला सांग, दर तू काय सांगितलीस की पप्पा ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये आल्यावर सांगतो म्हणून, तर तुम्हाला सांगा बोललो ते मला बी यायचं आहे म्हणते. सगळ्याच April fool करशील. ताई आल्यात की नाही? ताईसनी काय म्हणायला लागले?
हम्म.
ताई काकी आज सुट्टी आहे म्हणून सांगायला लागले. नाही नाही April fool आहे म्हणते. काय सरप्राईज आहे म्हणे अरे तुझ्यासाठी.
ते काय तिथं आहे नाही वाटायला.
कुठे ठेवलाय?
ते बी रिकामा असेल बघ April fool.
हे काय हो?
मी करत नाही.
काय
बंदूक आहे.
शूज काढून ये की आतमध्ये बघ, तुझंच आहे ते.
What is this? जरा आवाज कमी करा बघू टीव्हीचा.
राहू दे चल काढ.
काय मी काढू? जरा बघू.
निघत नाही.
नाही, कैची घे.
कात्री कात्री घेतो.
माझं थांबा. हे गेली.
इकडे इकडे. तुझं काय काय झालं बाहेर? त्याला हाऊस आहे काय बघा.
हाऊस नाही.
मग नको नको काढू, मग नको काढूस.
नाही काय
हो
हे काय
ग्लोज
हा. आता बघ, आता बघ साधनं तुझ्या हस्ते उद्घाटन व्हायचं आहे.
काढ.
April fool आहे.
थांब, कसं करू नको. तुझं बी April fool करायला काय ते.
नाही नाही, काय एप्रिल मी तसं करत नाही बाबा, माझ्या लक्षात नव्हतं ते एप्रिल फुलचं.
थांब थांब थांब
अरे जाम खुश होणार आहे.
अरे
काय
थांब थांब,
काय रे,
समजतच नाही.
वाजवायचं बाजी आहे.
बरं तू काय इमॅजिन केलंस, काय आहे असेल ते?
हा,
नंतर सांगतो.
नंतर बोल.
बघितल्यावर सांगतो म्हणतो.
मग काय फायदा बघितल्यावर सांगून. हा, आता निघतंय.
होम काय रे, मला
आर सी बी
हा?
काय मिळालंय पण?
काय आहे ते?
धर ना, काढ. हे घे, हे काढ.
R C B
वाजवायचं आहे रे.
I think bat असणार.
हे हे आई शपथ,
ओ वाई,
त्याच्यावरती काय बघितलंस आहे का तू?
सगळ्यांचे सिग्नेचर आहे जरा.
विराट कोहली.
काय बघितलंस ते? नाही, त्याच्यावरती काय बघितलंस का ते?
I P L.
हा
काय ते सगळे प्लेयर्स आहेत ना, त्यांचे सिग्नेचर आहेत त्याच्यावरती.
हे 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 सगळ्यांचे की रे. रजत रजन कुम राजन कुमार, स्वप्नील सिंग, मनोज, हे टॉम वाला कोण आहे, सुयश, हिमांशू, सौरव, मयांक, त्यानंतर करण,
यश Dayal, Rajat Patidar, Will Jacks, Cameron Green, Mohammed Mohammed Siraj तर नाही आहे ना?
Siraj,
आधीची आहे रे, जुनी बॅट आहे.
Dinesh Karthik, Glenn Maxwell, Virat Kohli. मग
मला अजून एक बॅट मिळाली. सीझन
ती खेळायची नाही आहे बॅट, ती शोपीस आहे तो.
मग
शोपीस. पण तुझ्याकडे सगळ्यांचे सिग्नेचर आहेत आता.
हम्म.
हॅपी. चला फ्रेश.